नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांनी रस्त्यावर उतरून मान्सूनपूर्व स्वच्छता मोहिमेच्या संबंधित कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी त्यांच्यासोबत अन्य अधिकारी देखील उपस्थित होते. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात नाल्या तुंबल्या आहेत. सर्वत्र दुर्गंधी पसरलेली आहे. नाल्यातील पाणी रस्त्यावर येऊ लागले आहे. अशाच परिस्थितीमध्ये या ठिकाणी स्वच्छता मोहीम करावी व मान्सूनपूर्व नाल्यांची स्वच्छता करावी अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात आली होती. या संदर्भात या ठिकाणी माजी नगरसेवक फारुख पटेल, माजी नगरसेवक अशफाक इनामदार यांनी देखील तक्रारी केल्या होत्या. याच अनुषंगाने आज गुरुवार दिनांक सहा जून रोजी दुपारी बारा वाजता नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांनी बार्शीनाका रोड परिसर तसेच आदी भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी मान्सूनपूर्व नाल्यांच्या स्वच्छतेसंदर्भात पाहणी केली व तात्काळ नाल्यांची स्वच्छता करावी अशा सूचना त्यांनी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगरसेवक फारुख पटेल तसेच माजी नगरसेवक अशफाक इनामदार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.